आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहतोय Sangola विधानसभा मतदारसंघाचा कल, त्यानुसार बाबासाहेब देशमुख शेकापचे उमेदवार हे आघाडीवर असल्याचं दिसतंय, तर ठाकरे गटाचे उमेदवार दीपक साळुंखे आणि शिंदे गटाचे उमेदवार Shahaji Bapu Patil हे दोघेही पिछाडीवर गेलेत. त्यामुळे अपक्ष उमेदवार आणि बाबासाहेब देशमुख यांनी इथे आघाडी मिळवलेली दिसतेय. वरळी विधानसभा मतदारसंघ जिथे तिरंगी लढत होते तिथेही आदित्य ठाकरे मंत्री, माजी मंत्री आदित्य ठाकरे हे सुद्धा आघाडीवर असल्याचं दिसतंय. ठाकरेंचे चिरंजीव, ठाकरे गटाचे युवा नेते अशी सुद्धा आदित्य ठाकरेंची ओळख आहे, ते आघाडीवर आहेत. शिवसेना शिंदे गटाचे मिलिंद देवरा हे पिछाडीवर आहेत. संदीप देशपांडे मनसेचा एक्का, एक प्रकारचे एक प्रकारचा एक्का जो मनसेचा राज ठाकरेंचा हुकमी एक्का मानला जातो, ते संदीप देशपांडे सुद्धा पिछाडीवर आहेत.